उद्याच्या तेवीस तारखेचा निकाल लागल त्यावेळेस महेंद्र शेठ या मतदारसंघातून शंभर टक्के हजारोच्या फरकाने विजय होणार. पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित आहे, त्या पत्रकार मित्राला आवर्जून सांगतो, मी माझी तिसरी निवडणूक लोकसभेची लढवली आणि माझे अंदाज बिलकुल चुकले नाही. तुमचे अंदाज चुकले असेल, कुणाचे अंदाज चुकले असतील, पण माझा अंदाज चुकला नाही. मी महेंद्र शेठला विचारलं होतं कर्जत खालापूर तालुक्यामधून किती लीड मिळेल, महेंद्र शेठनी सांगितलं पंचवीस हजाराचं लीड मिळेल. मी सांगितलं होतं पंधरा ते वीस हजारांनी मी मागे राहील, बरोबर? मी का सांगितलं होतं याची कारणं सांगतो. लोकसभेचं चित्र वेगळं होतं, लोकसभेला जातीय समीकरण वेगळ्या प्रकारे होतं, संविधानाचा मुद्दा होता, अल्पसंख्याकांचा मुद्दा होता, देशाचं एक वेगळं चित्र समोर आणण्याचं काम विरोधी पक्ष सक्सेस झालेला होता. आणि त्या माध्यमातून सांगतो, आज विधानसभेची निवडणूक ही विकासाच्या द्वारे लढतोय आम्ही. ही निवडणूक केवळ आरोप प्रत्यारोपासाठी आम्ही निवडणूक लढत नाही. या भागामध्ये महेंद्रशेठ थोरवे यांनी प्रचंड काम केले. जनमानसामध्ये, गावागावामध्ये, खेडोपाड्यामध्ये जाऊन स्वतःचा निधी पोचवण्याचं काम तर केलंच, परंतु प्रत्येक माणसाला न्याय देण्याची भूमिका केली. या संपूर्ण भागामध्ये असणारा गरीब असेल, दीन दुबळा असेल, त्याला मदत तर सातत्याने केलेली, परंतु आज निवडणुकीमध्ये चित्र देखील वेगळे आहे. कुणी समोर निवडणुकीला उभं आहे त्यांना मी आवर्जून सांगतो, उद्याच्या तेवीस तारखेला निकाल म्हणून सांगतो, एक सकारात्मक आपल्या एक चांगल्या विचाराचं सरकार पुन्हा एकदा या राज्यामध्ये येणार आहे. त्याला कुठल्याही ज्योतिषाची गरज, महायुतीचं सरकार या राज्यामध्ये उद्याच्या कालावधीमध्ये येणार आहे.